नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट सध्या काय आहे, कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. सध्या जर बघितलं तर राज्यामध्ये कांद्याचे मार्केट सध्या खूपच कमी आहे. बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव कमीत कमी 4000 रुपये झाले पाहिजे. मात्र आज पुण्याचे बाजारभाव बघूयात काय आहेत. सध्या जर बघितलं तर पुण्यामध्ये जे गोल्टा गोल्टी कांद्याला 700 ते 900 रुपयापर्यंत रेट आहे. यानंतर ॲव्हरेज जो कांदा आहे, जो सरासरी कांदा आहे, त्याला जवळपास 1000 रुपयापर्यंत रेट आहे. आणि जो चांगल्या क्वालिटीचा जो माल आहे, ज्याचा क्वालिटी चांगली आहे, त्या मालाला सध्या 1400 ते 1500 रुपयापर्यंत मार्केट आहे. म्हणजे यामध्ये जर बघितलं तर पुढच्या काही दिवसामध्ये मार्केट हे ना वाढले पाहिजे. मात्र सरकार शेतकऱ्यांना कोणतीही मदत या ठिकाणी करताना दिसत नाही. यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट वाढले पाहिजे. सध्या आंध्र प्रदेश सरकारने जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत दिलेली आहे. राज्य सरकारने सुद्धा जे कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना मदत केली पाहिजे, त्यांना जे रक्कम या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि कांद्याचे बाजारभावसुद्धा या ठिकाणी वाढले पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना भविष्यात परवडेल कांदा करायला.